माझ्या चुडियाची उजवी बाही सोनियाची, काय करायाची बाईन संपत दुनियेची, संपत दुनियेची न संपत दुनियेची. दुरुनी वळखीते तुमच्या पटक्याची बांधणी, गंध कपाळाच बाईन जणू सुखाची चांदणी, जणू सुखाची चांदणी न जणू सुखाची चांदणी. सासू ग सासरा सुखाची ग चांदणी, माझ्या कपाळाचं कुंकुन सूर्य डोलतो अंगणी, सूर्य डोलतो अंगणी न सूर्य डोलतो अंगणी. भरताराचं सुख सांगते ग गोतात, अंगावरल्या शेल्याची न केली सावली शेतात, केली सावली शेतात न केली सावली शेतात. माझ्या अंगणात चिमण्या पाणी पेती, हिरव्या पातळाची बाईन नंदा तोंड बाई धुती, नंदा तोंड बाई धुती नंदा तोंड बाई धुती. कुंकाच्या परीस माझा मेनाचा लगटा, चोड्याच्या परीस गण नंदाबाईचा मुखटा, नंदाबाईचा मुखटा न नंदाबाईचा मुखटा. औख मागते कुंकवा खालच्या मेनाला, धीरा लाग तरीन माझ्या पहिलवानाला, माझ्या पहिलवानाला न माझ्या पहिलवानाला. वडीलपणाला किती चालू मी गहीन, धीर या ब्राह्मणा तुम्ही भाऊ मी बहीण, तुम्ही भाऊ मी बहीण न तुम्ही भाऊ मी बहीण. धाकल्या धीराला कांब सांगते चोरून, वसरी लाग तांब्यान घ्यावा दादाजी भरून, घ्यावा दादाजी भरून न घ्याव दादाजी भरून. शेताच्या बांधाला जावा भावांची तगार, धीर बाई माझा न मधी हौशाचा नांगर, मधी हौशाचा नांगर न मधी हौशाचा नांगर. धाकली माझी जावो कामाचा करते हेवा, धीर सदाशिवन पाण्याला गडी ठेवा, पाण्याला गडी ठेवा न पाण्याला गडी ठेवा. धाकल्या जावेला काम सांगी राग राग, बारा बैलाच शेणन बाई दावून झाडू लाग, बाई दावण झाडू लागन बाई दावण झाडू लाग. धाकली माझी जावो बोलते चिडी चिडी, हिच्यावरी काय मोनन धीर मोतियाची लडी, धीर मोतियाची लडी न धीर मोतियाची लडी. धाकली माझी जाऊ बोलते चना चना, हिच्यावरी काय मोनन धीर मोतियाचा दाना, धीर मोतियाचा दाना न धीर मोतियाचा दाना. धाकल्या जावेचे जाते कौतुक पायाला, भरताराला जेवू घालून आपण बसली नायाला, आपण बसली नायाला ना आपण बसली नायाला.
भांडती बांधव जेवती एका ताटी, सांगते जाऊ तुला न अबोला कशासाठी, अबोला कशासाठी न अबोला कशासाठी. सोनला सासूरवास जिन आला तीन केला, राणी ग बया बाईन जलम भोळ्या मंदी गेला, जलम भोळ्या मंदी गेला न जलम भोळ्या मंदी गेला. सासूरवाशीन माझ्या बाईन पाहिली, हाती लाल बाई तांब्यान तोंड धुवाया लागली, तोंड धुवाया लागली न तोंड धुवाया लागली. सासूचा सासूरवास नंदाबाईच्या काचण्या, रंगीला दादा माझान घेतो शिवेहून बातम्या, घेतो शिवेहून बातम्या न घेतो शिवेहून बातम्या. सासूचा सासूरवास बंधू ऐकतो चोरून, कवळियाची शिनन नेत्र आलेत भरून, नेत्र आलेत भरून न नेत्र आलेत भरून. सासूचा सासूरवास नंदाबाई हळू बोला, तुमच्या पाठीचा न बंधू बाहेरून आला, बंधू बाहेरून आला न बंधू बाहेरून आला.
धन्यवाद.
सासूचा सासूरवास नका करू सासूबाई, तुमच्या पोटच्या चण्यासाठी चण्यासाठी आली जाई. दुरून वळखीते माझ्या चुड्याचं पाऊल, भाऊच्या माझ्या संगन सालियाचा बाई डौल, सालियाचा बाई डौल न सालियाचा बाई डौल. दुरून वळखीते साल्या मेवण्याची चाल, भाऊचा पटका लाल न चुड्याची ग हिरवी शाल, चुड्याची हिरवी शाल न माझ्या चुड्याची हिरवी शाल. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.